नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. असा आज चटपटीत नाश्ता बनवणार आपण, खूप सर्वांनाच आवडणार हा नाश्ता आहे बघा. आणि हा नाश्ता कशापासून बनवला पहिल्यांदा तर कळणारच नाही. आज आपण बनवतोय चपात्याच्या वड्या. अगदीच ह्या वड्या खूप टेस्टी होते त्या बघा. तर माझ्याकडे आपल्याकडे 3 शिल्लक चपात्या राहिल्या होत्या, तर आता आपण ह्याच्या वड्या बनवून घेणार आहे. त्यासाठी लागणार आपल्याला टिफिनात भरायला आपण बनवणार आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, 1-2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पिठामुळे ह्या वड्या कुरकुरीत होत्या त्या. आणि आपण शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून बनवतोय. 1 चमचा जिरा पावडर घाले, 1 चमचा धना पावडर घाले, अर्धा चमचा हळद घाले, चवीपुरतं मीठ घाले, लाल तिखट घाले. आणि आपण 1 चमचा ओवा घेतला बघा, ओवा भरपूर घेतलाय. आणि 1 चमचा आपण लसणाची चटणी घातली, लाल लसणाची चटणी. अद्रक घाले किसून, अद्रक घातल्यावर छान ह्या वड्या लागते त्या. ओव्यामुळे पण टेस्ट येते आणि डाळीचं असल्यामुळे ओव्यामुळे आपल्या पचनाला पण आपल्या चांगली मदत होते, पचनक्रियाला. मूठभर कोथिंबीर घाले, कोथिंबीर भरपूर घालायची अशी, ह्या वड्या छान लागते त्या कोथिंबीरमुळं. सगळं पीठ आपण पिठाला चोळून घ्यायचा मसाला आणि थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेणार आहे बघा. अगदी आपण भज्याला कसं पीठ मळतो, वड्याला समजा आपण ज्या वड्या बनवतो ना आळूच्या पानाच्या, तसंच बनवून घ्यायचं आपल्याला हे पीठ. आता हे चपात्या मी घेतल्या, त्यात 2 चपात्या आपण साईडला ठेवूया. एक चपातीवर आपण लाटणं फिरवून घ्यायचं, एकसारखी म्हणजे चपाती होती आपली लाटणं फिरवल्यावर. कोथिंबीरची काडी पडली होती, मी साईडला ठेवले. आता हे पीठ आपण मळून घेतलेल्या चपातीवर लावून घेऊया. ह्या वड्या खूप टेस्टी होती त्या बघा. आणि तुमच्याकडे ह्या वड्या बनवायला शिल्लक ताटात राहणार सुद्धा नाही त्या, आणि जे बनवते त्यांच्या वाटणीला पण राहणार नाही अशी ही वडी आहे बघा, होते टेस्टी. सगळीकडे चपातीला आपण पीठ लावून घेतलंय. आता सुरळी करत जायचं, दाबून दाबून सुरळी करायची, पोकळा ठेवायचा नाही, वडी फिट बसली पाहिजे आपली अशा पद्धतीने. साईडला पण पीठ भरून घेऊया आपण, पोकळ आहे तिथं. तर सगळीकडे आपण पीठ लावून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने मी तिन्ही पण चपात्या भरून घेतल्या, त्या वड्या बनवून घेतल्या बघा. आता चाळणीत ठेवायचं, चाळणीत थोडं तेल लावून घ्यायचं.
एक एक आता आपण चाळणीमध्ये रोल ठेवूया चपातीचा. साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे मी, आपण वापरून घेणार आहे. आता पाण्याला पण चांगली उकळी आली आहे, तर चाळण ठेवायचं अशी आणि झाकण ठेवायचं वरती. एक 10 मिनटात आपल्या वड्या वापरून निघते ते बघा. 10 मिनटं झाले ते आपण काढून घेऊया. थंड झाल्यावर आपण आता काढून घेणार आहे. खाली थंड करायला ठेवायचं. तर सुरीन बघायचं आपली वडी शिजली का नाही. तर सुरून बघायचं आपण वडी वापरल्या का नाही. आता आपण वडी वापरल्या चांगली, पीठ नाही चिटकत सुरीला. खाली उतरून घेऊया. आता गरम आहे अजून, पोळते हाताला. थोडंसं सुरीनं आपण काढून घेऊया, मोकळ्या करून घेऊया. मोकळ्या करून घेतल्या ते आता पळपोटावर आपण ठेवल्या ते आता कापून घेऊया कट करून. चौकोनी आकारात त्रिकोणी बघा अशा पद्धतीने कापून घेतले ते. अशी पण वडी खाल्ली तर छान लागते चपाती संगी. चपात्याच्या वड्या खूप टेस्टी लागते ते. सगळ्या वड्या आपण कट करून घ्यायचे त्या. एका ताटात आपण वड्या काढून ठेवूया कट केलेल्या. आणि अशाच पद्धतीने सर्व वड्या आपण कट करून घेऊया. ही रेसिपी पटकन होते बघा आणि चवीला तर अप्रतिम लागते ही. खरंच तुम्ही बघू शकता किती वड्या मस्त दिसते त्या. अशा आपण उचलून खाल्ल्या तर छान लागते त्या वड्या. तर आपण आज पॅन ठेवला आहे आता मी गॅसवर. 2 चमचे आपण तेल घालूया. आज वड्या हे तळून नाही घ्यायचे, शालो फ्राय करायचे ते. थोडं तेल घालून आपण तेलामध्ये थोडंसं तीळ घालूया. आता एक एक वडी सोडूया ते त्यात पॅनमध्ये आणि चांगले खरपूस भाजून घ्यायचे ते, आपल्याला तळून नाही घ्यायचे ते, कुरकुरीत होईपर्यंत. आता पलटी करून घ्यायच्या दोन्ही बाजूने.
आलटून पलटून घ्यायची, सर्व वड्या पलटी करायच्या. एका साईडनं भाजल्या त्या दुसऱ्या साईडनं पलटी करूया आपण. अशा करून दोन्ही साईडनं चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे. अशातच शिल्लक राहिल्या चपात्या तर कोण खाते का बघा, नाही खात. तर काहीतरी त्याचा पदार्थ आपण बनवून खाऊया टेस्टी. तुम्ही असे सकाळच्या नाश्त्याला पण खाऊ शकताय तुम्ही हा पदार्थ बनवून चपात्याचे. बघा काय कलर पण आलाय, छान झाले ते. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे ते आपल्याला. तळल्यावर कसं तेलकट तेलकट वाटतं ना होते, तर ह्या वड्या असंच तेलकट होत नाही त्या. तर सगळ्या वड्या तळून झाल्या त्यात, म्हणजे भाजून झाल्या त्या, आपण काढून घेऊया. जर टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं ताटामध्ये. बघा काय दिसते ते ना छान. तर राहिलेलं पण आपण वड्यात तव्यामध्ये पॅनमध्ये घालूया आणि त्याच पद्धतीने आपण भाजून घेतले ते. बघा किती मस्त झाले त्या. मग चपातीच्या वडीची रेसिपी कशी वाटली, आवडली तर.